शिर्डी नगर पंचायत नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या महायुतीच्या या प्रचाराच्या सभेला उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर, वेळेची कमतरता असल्यामुळे मी सगळ्यांचं नाव घेऊ शकणार नाही. आलेल्या आमच्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ, आमच्या या प्रभागाचे महायुतीचे धनुष्यबाण चिन्हावर असलेले अधिकृत उमेदवार माननीय सौ कोते आशाबाई कमलाकर, नमस्कार, आणि आमचे दुसरे उमेदवार माननीय ठाकरे बापू पांडुरंग, नगराध्यक्ष पदासाठी माननीय थोरात जयश्री विष्णू, असे हे तीन उमेदवार आम्ही या महायुतीच्या वतीने या प्रभागामध्ये दिलेले आहेत. उपस्थित असलेले सर्व आलेले आमच्या पत्रकार मित्र आणि युवक मित्रांनो, सर्वात प्रथम मला यायला थोडा उशीर झाल्याबद्दल मी आपली माफी मागतो. जे जे काही प्रश्न कमलाकर भाऊंनी मांडलेले आहेत, आज बरेचसे नवा भाग या प्रभाग तीन मध्ये जुळलेला आहे. काही लोक नव्याने इथं राहायला आले, काही लोक जुन्या काळापासून इथं राहतात. जे नव्याने इथं राहायला आले असतील त्यांनी एकदा जे जुने राहणारे लोक आहेत त्यांना एकदा जुना काळ विचारा, शिर्डीची काय परिस्थिती होती. ही शिर्डी पंचवीस वर्षामध्ये जेव्हा ग्रामपंचायतून नगर परिषद झाली, नगरपंचायत झाली, त्या कालावधीमध्ये शिर्डीची परिस्थिती आणि आज पंचवीस वर्षानंतर या शिर्डीची परिस्थितीमध्ये जमीन आसमानाचा अंतर आहे. पंचवीस वर्षापूर्वी काही काही ठराविक लोकांची मक्तेदारी या शिर्डीमध्ये होती. काही ठराविक लोक या शिर्डीमध्ये सर्वसामान्य माणसांची शिर्डी म्हणून नाही, पण ठराविक पाच लोकांची शिर्डी म्हणून या शिर्डीची ओळख होती. आज या पंचवीस वर्षाच्या प्रवासामध्ये पाच लोकांची शिर्डी पासून तर सर्वसामान्यांची शिर्डीचा प्रवास हा जर शक्य झाला असेल तर हा फक्त आणि फक्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांमुळे शक्य झाला. आज या ठिकाणी सर्वसामान्यांना न्याय मिळतो. आज आपण जो आनंदाने बसतो, खेळतो, एकामेकाशी बोलतो, प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला इथं काम करायची संधी आहे, नोकरीची संधी आहे. आज इथं युवक आपल्या मतानी, आपल्या व्यक्तिमतानी आपण या परिसरामध्ये वावरतो. अशी परिस्थिती शिर्डीची नव्हती. ही शिर्डी शिर्डी ठेवण्यासाठी आमच्या सगळ्या लोकांचं, इथं व्यासपीठावर बसलेला प्रत्येक ज्येष्ठ नागरिक याचा त्याग आहे, आमचा परिवाराचा त्याग आहे. आणि म्हणून शिर्डी नगर परिषदेची आणि नगरपंचायतच्या पंचवीस वर्षामध्ये या शिर्डीच्या सर्वसामान्य जनतेने कधीही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची साथ सोडली नाही. या शिर्डी नगरपंचायत सातत्याने प्रत्येक वेळेस माननीय साहेबांवर विश्वास दाखवला आणि मतदान टाकलं.
आज एक वर्षापूर्वी झालेली विधानसभेमध्ये देखील आठव्यांदा म्हणजे चाळीस वर्ष या शिर्डीच्या जनतेने आमदार म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर विश्वास टाकला आणि आमदार केल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. सत्ता येते जाते, कोणीतरी निवडून येतं, कोणीतरी पराभूत होतं. पण मला हा प्रश्न पडतो की आज जे समोर उभे राहिलेले उमेदवार आहेत, आज जे वेगळे वेगळे चिन्ह घेऊन लोक उभे आहेत, हे लोक तेव्हा कुठे होते जेव्हा शिर्डीमध्ये याच प्रभागामध्ये पूर आला होता? हे लोक तेव्हा कुठे होते जेव्हा लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं? हे लोक तेव्हा कुठे होते जेव्हा शिर्डीला कोविडमध्ये बंद पडून लोकांना ऑक्सिजनची गरज होती, हॉस्पिटल बेडची गरज होती? हे लोक तेव्हा कुठे होते जेव्हा शिर्डीमध्ये जातीय दंगला झाला आणि ते शांत करायची जबाबदारी आमच्यावर आली? आज काही उमेदवार पंधरा दिवसामध्ये अचानक राजकारणामध्ये येऊन मतं मागायला सुरुवात केली. काही लोक तर डायरेक्ट फॉर्म भरायला शिर्डीमध्ये पहिल्यांदा आलाय. आणि अशी परिस्थिती या शिर्डीच्या राजकारणाची झाली आहे की कोण कोणाला मतदान मागतंय काही कळायला तयार नाही. प्रभाग नंबर चारचा माणूस सहा मध्ये मतं मागतोय, सात वाला नऊ मध्ये फिरू राहिलाय, नऊ वाला एक मध्ये फिरतोय आणि एक जण तर निमगावला पोहोचला मतं मागत मागत, त्याला माहितच नाही की शिर्डी कुठे संपते. यांना निवडून आणणार, यांचं योगदान काय तुमच्या जीवनामध्ये? आज जेव्हा जेव्हा शिर्डीचं मोफत चांगलं नाही, इथं आम्ही उभे आहोत, आमचे सगळे कार्यकर्ते उभे आहेत, आमचे हे उमेदवार उभे आहेत, म्हणून शिर्डी सुरक्षित आहे. एक चूक, एक चूक आणि हे शिर्डीचं अस्तित्व संपून जाईल. एक चूक आणि आपण जे पंचवीस वर्ष या शिर्डीला एका परिवारा म्हणून ठेवलं, ते शिर्डीचं पूर्ण परिवार उद्ध्वस्त करायला कमी पडणार. सुजय विखे असल्याने काय फार फरक पडला असं मी म्हणत नाही, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील असल्याने काय फार फरक पडतो असं माझं म्हणणं नाही, पण आम्ही नसल्याने काय होऊ शकतं याचं चित्र तुम्ही पाहू शकणार नाही. आणि म्हणून माझी हात जोडून विनंती आहे, ही निवडणूक कुठल्या भूलथापाला बळी न पडता, कुठल्या आश्वासनाला बळी न पडता, कोणीतरी खोटं चित्र तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करता याला बळी न पडता आज आपण तुमच्या समोर उभे आहे. आमचे हे सगळे उमेदवार जेव्हा दोन तारखेला मतदानासाठी तुम्ही जाल तेव्हा दोन तारखेला मतदानाला गेल्यानंतर वरती खाली आजूबाजूला काहीच पाहू नका. वरती एक कमळ दाबायचंय आणि खाली दोन धनुष्यबाण, हे तीन बटन तुम्ही दाबा, तुमच्या पाच वर्षाच्या सुरक्षतेची गॅरंटी डॉक्टर सुजय विखे या ठिकाणी घ्यायला आलेला आहे. आपल्याला रोजगार निर्माण करायचा. शिर्डीमध्ये होणारी एम I D C ही आपल्या या शिर्डीच्या सुशिक्षित बेरोजगारांची एक सुवर्ण संधी आहे. शिर्डीमध्ये होणारा थीम पार्क हा आपल्या या शिर्डीमध्ये सुशिक्षित बेरोजगारांना नोकरीची संधी आहे.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागच्या महिन्यामध्ये माननीय रिलायन्सचे चेअरमन मुकेश अंबानीशी बोलून जे थीम पार्क कमलाकर भाऊ आपण चाळीस कोटीचं करणार होतो, माननीय मुख्यमंत्र्यांनी अंबानींना सांगून दोनशे साठ कोटी रुपयाचा आराखडा आपण थीम पार्कचा बनवलेला आहे. हे काम आपण करू शकतो. आपण नुसतं असं मोकळं फिरत सुटलो नाही. इतके उमेदवार झाले की काय थानपत्ता लागत नाही आणि चिन्ह असे असे की काय करायचं मार्ग नाही. लोकांनी एसी घेतलाय, आता थंडीत एसीचं काय काम आहे? पंखा घेतला तो हलू राहिला कधी डोक्यावर पडेल माहिती नाही, घेऊन लोक उभे.
नगरला आता तुम्ही जिथं थांबला होता तिथून पुढे कॉन्क्रीट रोडची गरज आहे. तो छोटा रोड झालेला आहे, तो पूर्ण रोड वीरभद्र मंदिरापर्यंत झाला पाहिजे अशी आमच्या प्रभागातील नागरिकांची मागणी आहे. त्याचबरोबर पावसाचं जेव्हा पाणी येतं, याच्या शेजारी आता आपण जाणार आहोत, सातवे माळ्या शेजारी जो नाला आहे त्या नाल्याचं सुशोभीकरण झालं पाहिजे आणि तिथं त्याच्यावर छोटे छोटे जे पूल आहे उपनगरांचे ते पूल पण झाले पाहिजे अशी एक मागणी आहे. त्याचबरोबर आपण एम I D सीचं एक मोठं क्लस्टर या शिर्डी शहरामध्ये सुरू केलेलं आहे. तर मी आपल्याला विनंती करतो, हा जो प्रभाग आहे द्वारकानगर राजगुरुनगर हा अतिशय सर्वसामान्य गोरगरीब लोकांचा हा प्रभाग आहे आणि ह्या प्रभागातील प्रभागामध्ये तरुणांची मोठ्या संख्या मोठी संख्या आहे आणि ते सगळे बेरोजगार आहे, सगळ्यांचा हात हातावर पोट आहे. तर माझी विनंती अशी असेल की या प्रभागातील किमान शंभर सव्वाशे मुलांना या एम I D सीमध्ये नोकरीला घेतलं पाहिजे. त्याचबरोबर आमच्या ज्या तीन नंबर गेट आहे साईबाबा संस्थांचं मंदिराचं, ते तीन नंबरचं गेट जर आपण खुलं केलं तर त्या तीन नंबरच्या गेटच्या बाजूने आमच्या सर्व लोकांचे व्यवसाय आहेत आणि ते व्यवसाय चांगले सुरू होतील, तर ते तीन नंबरचं गेट खुलं करावं. त्याबरोबर जो लक्ष्मीनगर रतिलालजी लोढा आणि बाजारतळून जो बायपास जातो, तो रिंग रोड जातो, तो रिंग रोड या इलेक्शन नंतर करावा, कारण की येणारा सिंहस्थ कुंभमेळा लाखो करोडो भक्त नाशिकमध्ये येतील आणि ते शिर्डीला पण येतील. तर ह्या सगळ्या गोरगरीब जनतेंना त्याचा फायदा झाला पाहिजे, त्याचा व्यवसायामध्ये रूपांतर झालं पाहिजे. त्यासाठी आमच्या बाजूला येण्यासाठी रस्त्याची गरज आहे आणि तो रस्ता होणं गरजेचं आहे. तर तो आता आपण आमदार साहेबांनी त्या दिवशी त्याचं नारळ फोडलं, फक्त त्या रस्त्याचे पासष्ट कोटी रुपये आपल्याकडे आहे तर ते गतीने झालं पाहिजे. आणि आपल्याकडे काही निधीची कमतरता नाही, कारण की साहेबांकडं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं खातं आहे, तर ते ते खातं पण एक चांगलं दर्जेदार आणि मोठं खातं आहे, त्यामुळे साहेबांकडून हे कामं होणं गरजेचं आहे. बाराचारीचं अर्ध अर्ध काम झालेलं आहे आणि अर्ध बाराचारीचं काम बाकी आहे. तर ते बाराचारीचं आजच आम्ही तिथं प्रचाराला गेलो असता त्या भागातील लोकांनी सांगितलं की बाराचारीचं पूर्ण काम दत्तनगरपर्यंत दत्तनगरच्या पुढे गेलं पाहिजे. अशा छोट्या छोट्या मागण्या आहे आणि आपण त्या पूर्ण करायला अशी मला अपेक्षा आहे. मी बाळासाहेब तुकाराम गोंदकर विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं आहे आणि आपण इथं आलात प्रभाग क्रमांक तीनच्या उमेदवारांच्या वतीने व या नागरिकांच्या वतीने आपले जाहीर आभार मानतो. यानंतर माननीय दादांना विनंती करतो की आपणच आपलं संबोधन करावं.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.